हरी हरी. काम लोभ दावाग्नी माझी जळता लोक तिन्ही. देखत असोजी नयनी वेगळा कोणी दिसेना.
तो दावाग्नी माझी असता तू न पोळसी गा अवधूता. नवल तुझी अक्षोभ्यता न कळे सर्वथा आम्हासी. सर्व जगत काम आणि लोभ यांच्या दावाग्नीमध्ये जळत असताना आणि आम्ही ते जळताना पाहत असताना तू त्या दावाग्नीमध्येच असून देखील अजिबात पोळत नाहीस. यदुनी अवधूताची जी स्तुती आरंभली त्याचं वर्णन आहे. काम आणि ती आम्हाला काही केल्या कळत नाही. वणवा जळे दोही थडी, गजे गंगाजळी दिधली बुडी, त्यासी न लागती तापाच्या ओढी, तैसे निरवडी तुझ देखो. ऐशी द्वंद्वे तुझ नातळती, दृढ राहिलासी ब्रह्मस्थिती. काही एक करीन विनंती कृपामूर्ती दयाळुवा. तू ब्रह्मवेत्ता ब्राह्मण निजानंदे परिपूर्ण, त्या आनंदाचे कारण विशद करुनी सांगावे. तू देही वर्तसी विदेह स्थिती, तुझ विषय आतळू न शकती. हे अलिप्तपणाची प्राप्ती कवण्या रीती तुझ झाली. तुझ नाही रायाची भीड, न करिसी धनवंताची चाड. दीन वचन मानिसी गोड, पुरविसी कोड निजबोधे. ऐसा केवळ तू कृपाळू आर्तबंधू दीनदयाळू, निजात्मभावे तू केवळू भक्तवत्सलू भावार्थे. ऐसा यदूचा संवादू आवडी सांगे गोविंदू, उद्धवासी म्हणे सावधू हृदयी बोधू धरावा. हे सर्व तू कसं प्राप्त केलंस? अशा प्रकारची विदेह स्थिती, अलिप्तपणा, की राजा जरी समोर आला तरी त्याची भीड बाळगत नाहीस, धनवंत जरी आला तरी देखील त्याची चाड म्हणजे इच्छा तू धरत नाहीस. पण जो दीन आहे त्या दीन व्यक्तीचं मात्र कोड कौतुक निजबोधानी तू पुरवतोस. तू केवळ कृपाळू, आर्तबंधू, दीनदयाळ, नेहमी आत्मभावात राहणारा आणि भक्तवत्सल भावाकडं पाहणारा असा तू कसा?
श्रीमुखे श्रीकांत यदूचे भाग्य वर्णित, ब्राह्मण भक्त सत्वयुक्त बुद्धिमंत श्रद्धाळू. भगवत भाग्ये भाग्यवंतु यदूसी भेटला तो अवधूतू. ही मूळ मूळ गोष्ट अशी आहे की श्रीकृष्ण उद्धवाला सांगतायत यदू आणि अवधूताचा संवाद, त्यामुळे मध्येच श्रीकृष्ण उवाच श्री भगवान उवाच म्हणून आलेला आहे. भगवत भाग्ये भाग्यवंतू यदूसी भेटला तो अवधूतू, त्यासी होऊनी अतिविनितू असे विनवितू निजहिता. मृदू मंजुळ वचनी प्रार्थिला, मधुपर्क विधाने पूजिला. अवधूत अतिसंतोषला बोलता झाला निजमुखे. आता अवधूत आपण असे कशा प्रकारे घडलो हे सांगायला सुरुवात करतो. क्षीरसागर उचंबळला की कृपेचा मेघ गर्जिन्नला, निज सुखाचा वाधावा आला तैसे बोलिला ब्राह्मणू. अवधूत आता बोलायला सुरुवात करतो. ऐके राजया चूडामणी, यदु कुळ दीप दीनमणी, धन्य धन्य तुझी वाणी निजगुणी निवविले. राजा आणि सात्विकू सिद्ध लक्षणे लक्षकू, पृथ्वी माझी तूची एकू न दिसे आणिकू सर्वथा. सुंदर आणि सगुण उत्तमोत्तम केला प्रश्न, पुसिले निजानंद कारण ते यथार्थ जाण सांगेन. गुरुविण आत्मप्राप्ती सर्वथा न घडेगा नृपती, ते गुरुही मी तुझ प्रती यथा निगुती सांगेन. निजबुद्धीच्या विवेक स्थिती बहुत गुरु म्या केले असती, जे जे सद्गुण म्या देखिले भूती ते ते स्थिती तो गुरु. अवधूत यदुला सांगतो आहे की माझी ही स्थिती झाली याला गुरु कारण आहेत. ज्या ज्या ठिकाणी मी विशेष गुण पाहिले ते ते विशेष गुण ओळखले आणि त्या गुणांचा अभ्यास केला. ज्यांच्यापासून मी गुणांचा अभ्यास केला ते माझे गुरु. असे गुरु मला पुष्कळ झाले. बुद्धीने अंगीकारिले गुणा, निजधैर्ये धरिली धारणा, तेणे मी मुक्त झालो जाणा स्वेच्छा अटणा करीतसे. गुरूंनी अवधूताला बोध दिला की अवधूतांनी गुरूंपासून बोध मिळवला असं जर पाहिलं तर अवधूतांनी गुणी लोकांकडून गुणू गुरूंकडून बोध मिळवला. गुणी लोक सर्वत्र असतात, पण गुणी लोक आहेत त्यांचे गुण आपण चिंतन करून आपल्या ठिकाणी कसे यावेत हे अवधूतांनी पाहिलं.
आणि एवढंहून अवधूत म्हणतो की माझं जे जीवन झालं ते केवळ गुरूंमुळं झालं. गुरूंचं गुण गुरूंचे गुण पाहून मी शिकलो. बुद्धीने अंगीकारिले गुणा निज धैर्ये धरिली धारणा तेणे मी मुक्त झालो जाणा स्वेच्छा अटणा करीतसे. संसारू स्तरावया मुख्य सद्बुद्धिगा राया रिगमू नाही आणिका उपाया व्यर्थ कासया शिणावे. सद्बुद्धी नाही ज्यापासी तो संसाराची आंदणी दासी. उसंत नाही अहर्निशी दुःख भोगासी अनंत. सद्बुद्धी नाही हृदय भुवनी तेथ वैराग्य नुपजे मनी मा तो तरेल कैसेनी विवेक स्वप्नी न देखे. वैराग्याचे नि पडीपाडे ज्यासी सद्बुद्धी सापडे तेथ संसार कोण बापुडे घाये रोकडे विभांडी. आधी संसारू एकू असावा मग तो खटाटोपे नासावा. जो रिघाला विवेक गावा त्यासी तेव्हा तो नाही. विवेकाच्या गावाला जो जातो तेव्हा तो जेव्हा विवेक गावामध्ये असतो तेव्हा त्याला संसार नसतो. नाहीतर संसार असतो आणि खटाटोपानी याचा अर्थ आपल्या प्रयत्नांनी तो नाही असं करायचं असतं. संसार नाशासी मूळ शिष्य प्रज्ञाची केवळ तिचे झाल्या आढळ बळ होये मृगजळ संसारू. जे मी गुरु सांगेन म्हणे ते निज प्रज्ञेचे नि लक्षणे. हेया देय उपायपणे घेणे त्यजणे सविवेके. गुरुंनी असं सांगितलं असं जे मी म्हणेन ते निजप्रज्ञेनी मी स्वीकारलेलं होतं. गुरुंनी पुष्कळ सांगितलं पण मी माझ्या प्रज्ञेनी ते स्वीकारलं आणि काय घ्यावं काय टाकावं याचा व्यवस्थित विचार केला आणि ते अंगीकारलं. हेची मराठिया भाखा सांगेन ते सावध ऐका जेणे शिष्याचा आवाका पडे ठाऊका प्रत्यक्ष. कोणत्या बुद्धीने मी ते आता स्वीकारलं, त्या बुद्धीचा आवाका काय होता, त्यामुळं शिष्याची पात्रता कशी वाढत जाते त्या प्रज्ञेची लक्षणं आता मी सांगतो, ऐक असं म्हणतात. पुढच्या वेळेला बघू. ऐक प्रज्ञेची लक्षणे सांगेन दृष्टांतपणे, सूप चाळणी रांधणे घेणे त्यजणे विवेके. पुढं बघू. हरी.
आज ज्ञानदेव पाठ यातील अभंग क्रमांक एकोणतीस मी सांगणार आहे आणि आपण सगळ्यांनी त्याच्यानंतर रिपीट करू शकतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. ज्ञानदेव पाठ करी अठ्ठावीस, कृपा पूर्ण त्यास ज्ञानोबाची. ज्ञानियांचा राजा सखा बळीवंत, रक्षी दीनानाथ माय बाप. गुरूंचाही गुरु सौभाग्याचा दाता, भव भयत्राता ज्ञानदेव.
ज्ञानदेव जपता ज्ञानदेव देतो, भक्ता सांभाळीतो अहर्निशी. मकरंद म्हणे पुरवितो लळा, असे कळवळा भाविकांचा. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव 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 ज्ञानदेव. विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.